तिचा तुमच्या बाईचा काय गुन्हा होता?
सोलापूर शहरातून आज एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील वसंत विहार परिसरात राहणाऱ्या एका चौतीस वर्षीय महिलेचा चाकून वार करून खून करण्यात आला आहे. भाग्यश्री प्रशांत राजहंस असं मृत महिलेचं नाव असून तिच्या पतीनेच हा खून केल्याचा आरोप मृत विवाहितेच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भाग्यश्री व प्रशांत हे वसंत विहार येथे राहावयास आहेत. सकाळी दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादातून प्रशांत यानं पत्नी भाग्यश्री हिचा चाकून वार करून खून केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. ही खुनाची घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत हे घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा त्यांना भाग्यश्री राजहंस या गंभीर अवस्थेत बेशुद्ध स्थितीत आढळून आल्या. पोलिसांनी तातडीनं त्यांना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. भाग्यश्री यांचा मृत्यू झाल्याचं कळताच त्यांच्या नातेवाईकांनी सिव्हिलमध्ये मोठी गर्दी केली होती. दरम्यान पोलिसांनी पती प्रशांत राजहंस याला ताब्यात घेतलं आहे. पती पत्नीमध्ये असलेल्या कौटुंबिक वादातून हा दुर्दैवी प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.